नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आज ऑफिसवरून आले. ऑफिसवरून येतानाच बहिणीचा कॉल आला होता की यात्रेला या म्हणून, आणि सकाळीसुद्धा तिने कॉल केला होता. तर आता यात्रेला जायचं आहे. यात्रेला जाण्यासाठी मी रेडी झाले आणि यात्रा भैरवनाथ महाराजांची यात्रा होती. भैरवनाथ महाराजांचं मंदिर खूप सुंदर मंदिर आहे यांच्या गावामध्ये हे. पिऊ आलाय ना, पिऊ आलाय ना. थोडंसं व्हिडिओ काढ. कुठे आतमध्ये का बाहेर? पिऊ कुठे? पिऊ पिऊ कुठे? पिऊ का रे? ऐ तू का रडतो?
अरे त्याला मग
अय आईस्क्रीम खायची तुला? पिऊ
आणली.
अय आईस्क्रीम खायची का?
ये भगवान क्या जुल्म है।
पनीरची भाजी दाखव. कोथिंबीरच नाही टाकली.
काय व्हिडिओ काढी.
कीर् कीर्तीच्या आत्याबाई.
नव्हती काय ते आणली होती सकाळी.
अरे कहना क्या चाहते हो?
सगळ्यांच्या नाही, सगळ्यांच्या नाही, कीर्तीच्याच फक्त.
मम्मीची तर रेड साडी फेवरेट झाली.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
प्रत्येक कार्यक्रमाला घालायला
होय मम्मी.
जे हातात भेटेल ती घालायला.
अयो बिर्याणी.
कढीपत्ता दिला.
आता जेवण वगैरे करून घेतलं. सगळ्यांचं जेवण झालं होतं, फक्त महिला मंडळी राहिले होते.
One hour later.
यांचा चांगला मुळवड मारला पाय.
असा मोठा टिळा लावा.
लईच लईच लावलंय.
आज एक एक जण बरोबर लाय जा ना.
मी पण लावू का सगळ्यांना?
मग काय? नाही, तू व्हिडिओ काढ.
आणि कीर्ती आता काही पोरांमध्येच राहू दे आता.
तू काय कर, व्हिडिओ काढ, तू नको काढू.
हा
लावूच नको, तू व्हिडिओ काढ राहणार.
कीर्ती लावते.
अहो, पोराला
पोरांना घेतात.
मला पण यायला लागेल का पाठीमागं?
तो बाहेर राहू दे, चल.
जरा बाई पडू दे बाया. इकडे अजून एक आजी होती ना, जरा
जेवढे पाहुणे आले होते आणि आम्हीसुद्धा आता घरी निघालो होतो.
चला से बाय.
पिवड्या बाय.
फायनली आम्ही आता घरी पोचलो. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you friends, bye bye.